सोशल मीडियावर आणि काय ह्याच्यामध्ये की फॉर्म्युला ठरला भाजपचा आणि दोन्ही आघाडीचा फॉर्म्युला आणि भाजपला दहा सीटा वीस वीस दोन्ही आघाडीला किंवा पंचवीस पंचवीस बावीस अठ्ठावीस असा फॉर्म्युला बाहेर पडतो आहे नेमकं काय ह्याच्यावर म्हणायचे पहिली गोष्ट तर भारतीय जनता पार्टी आणि दोन्ही आघाड्या असा विशेष नाही आहे सगळे जे या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडणूक आम्ही लढवायचा निर्णय केला आहे शिष्टी मुख्यमंत्री यांनी पण त्याला मान्यता दिली आहे आणि ज्या सगळी निवडणूक जी आहे ही सातारा नगरपालिकेची ही भारतीय जनता पार्टीच्या ह्याच्यातच होणार आहे त्यामुळं दोन आघाड्या भाजप वेगळं वगैरे वगैरे जे हे आता बातम्या कुणी बसल्या बसल्या काय टाकायच्या सोशल मीडियावर काय पोस्ट टाकायची हा काय आपण सगळ्या गोष्टींना काय उत्तरं देत बसू शकत नाही आणि सोशल मीडियामुळे ह्या गोष्टी न निवडणूक म्हटलं की असली चर्चा चालूच होती असं झालं तसं झालं हा फायनल झाला त्याला कामाला लागायला सांगितलं ह्यालाही अस असंही असते या सगळ्या निवडणुकीतल्या चर्चा असतात योग्य वेळेला निर्णय होईल अध्यक्षपदाचा पण निर्णय पक्ष पक्षश्रेष्ठींबरोबर सगळ्यांबरोबर चर्चा करून स्थानिकांचे विचार घेऊन केला जाईल हे पण सगळ्यांनी लक्षात ठेवावं हो। असं पण कोणी समजायचं काही कारण नाही की साताऱ्यामध्ये किंवा इथले कुठली न घेता थेट पक्षाकडनं असं हो पण नाही होणार पक्षाच्या वरच्या नेतृत्वानी प्रदेशाध्यक्ष असतील मुख्यमंत्री असतील यांनी स्पष्ट सांगितले किंवा तुम्हाला ग्राउंड लेवलची परिस्थिती ही जास्त चांगली माहीत असती मग कोण कसा आहे कोण काम करू शकतो कोण कोणाची इमेज कशी आहे काय ह्या गोष्टी तुम्ही हे करू शकता पण चर्चा करून निर्णय आपल्याला करायचे आणि त्याप्रमाणे निर्णय होते भाजपने भाजप म्हणजे ज्यांनी मुलाखती दिल्या त्यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवार भरलेले आहेत असं काय काल घटना घडले नाही ते आता विषय बघायचं कुणी अर्ज मारायचे हा वैयक्तिक विषय आहे त्याच्यावर नाही पण एकच आहे की शेवटी पक्ष म्हणून ज्यावेळेला निर्णय होतील आणि पक्ष म्हणून ज्यांना उमेदवारी दिली जाईल त्यावेळेला माझी अशा उमेदवारांना विनंती की ते जर उमेदवार असले तर चांगलंच आहे पण त्यांना जर उमेदवारी पक्षाकडनं मिळाली नाही तर त्यांनी भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार असेल त्याला निवडून आणण्यामध्ये मदत करावी हे निर्णय हो सातारा कर... हो एकमेवच माघं राहिले आणि जिल्ह्यातले सगळे निर्णय होऊन गेलेत असं काही नाही आहे सगळीकडचं हे आहे आणि आम्हाला पण माहिती आहे की महाविकास आघाडी आणि त्यांचे जे नेते मंडळी ते आमच्यामध्ये इथं भाजपमध्ये काय होते काय नाही यांची वाट बघत हो बसतील कारण त्यांच्याकडे उमेदवार नाही त्यांची ताकद ही म्हणजे सातारमध्ये किंवा आपण बघतोय की तशी परिस्थिती त्यांची नाही आहे महाविकास आघाडीनं किंवा त्यांचे जे नेते आता जबाबदारी इथं घेतात सगळे वेगवेगळे त्यांनी काही केलेलं नाही आहे यांचं मागं दोन वर्ष सरकार होतं दोन वर्षाच्या सरकारमध्ये यांना साधी सातारची हद्दवाढ करून देता आली नाही अशी ती हद्दवाढ मी अजितदादांच्या मागं लागून मी मिळवू शकलो पण या महाविकास आघाडीच्या नेते मंडळींना ने कुणालाही करता आलं नाही असं नुसतं आता निवडणूक आली म्हणून विरोधासाठी विरोध आणि निवडणूक लावायची म्हणून हा प्रकार महाविकास आघाडीचा आहे सातारसाठी आ महाविकास आघाडीमध्ये ओवार साहेबांची पवारसाहेबांची राष्ट्रवादी असेल किंवा उद्धवसाहेबांची से सेना असेल किंवा काँग्रेस असेल यांनी काही केलेलं नाही आणि आता काय फार काही त्यांच्याबद्दल बोलण्याची जे नाही आता ठीक आहे त्यांना लढायचंच आहे प आणि परत स्वतःवर नामुष्की ओढवून घ्यायचीच आहे तर आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना